श्री स्वामी समर्थ. तर आपण या आधीच्या सगळ्या व्हिडिओमध्ये भोगी का केली जाते किंवा मकर संक्रांतीचा पुण्यकाळ केव्हा आहे याची सगळी माहिती बघितली. त्यानंतरचा दुसरा व्हिडिओ म्हणजे बोरन्हान. बोरन्हान ही एकदम आवडीची गोष्ट झालेली आहे. बोरन्हान ही जुन्या काळापासून चालत आलेली परंपरा आहे. <clears throat> तुम्हाला माहिती आहे का बोरन्हान का केले जाते? तर बोरन्हान करण्याचे खरे कारण म्हणजे आरोग्य आणि रोगप्रतिकारक शक्ती. बदलत्या थंडीच्या वातावरणात मुलांना आजारपण येऊ नये म्हणून ऋतुमानानुसार मिळणारी बोरं, ऊसाचे तुकडे, शेंगदाणे यांसारखे पौष्टिक पदार्थ खेळण्याच्या माध्यमातून खायला देणे, जेणेकरून त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल, यामागचा मेन उद्देश असतो. तसेच वाईट शक्तीपासूनही मुलांचे संरक्षण व्हावे. करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी मुलांवर पडू नये म्हणून ही प्रथा सुरू झाली आहे असे मानले जाते. आनंद आणि कौतुक. हा एक कौटुंबिक सोहळा असतो, ज्यात मुलांचे औक्षण करून त्यांना हलव्याचे दागिने घालून सजवले जाते आणि शुभेच्छा दिल्या जाते. तशीच ही एक सांस्कृतिक परंपरासुद्धा आहे. हा सोहळा मुलांना संस्कृती आणि परंपरेशी जोडतो आणि नवीन वर्षाच्या स्वागताची भाग बनवतो. तुम्हाला माहिती का बोरन्हान कधी करतात? तर बोरन्हान हे मकर संक्रांतीपासून रथसप्तमीच्या <clears throat> पर्यंत केले जाते. यात साधारणपणे आपण 5 वर्षाच्या मुलीचे किंवा मुलाचे आपण बोरन्हान करू शकतो. बोरन्हान करताना त्यामध्ये जेवढे आपले ऋतूप्रमाणे मिळणारे फळ आहेत ते आपण मिक्स करतो. त्याबरोबर बिस्किट, काही चॉकलेट याची एक छोटीशी आंघोळ म्हणून आपण हलक्या हाताने मुलांच्या डोक्यावरून टाकतो आणि मग बाकीचे मुलं छोटे छोटे जे असतात त्यांनी हे चॉकलेट आणि सगळ्या गोष्टी खायला भेटाव्यात म्हणून. तर या प्रकारे माझ्या मुलाचं मी बोरन्हान गेल्या पहिले केले होतं. बोरन्हान करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढणे, त्यांना आरोग्य देणे आणि वाईट शक्तीपासून संरक्षण करणे हा असतो. त्यात वेगवेगळ्या प्रकारचे बोरं, ऊसाचे तुकडे, तिळगुळ यांसारखे पदार्थ मुलांवर उधळले जातात किंवा त्याची आंघोळ घातली जाते. त्यामुळे त्यांना पौष्टिक आहार मिळतो आणि हा सोहळा आनंददायी होतो. तसेच घरातील मोठ्या व्यक्तींचे आशीर्वाद म्हणून आणि एक कौटुंबिक कौतुक म्हणून सुद्धा हा एक सोहळा खूप छान पार पाडतो. तर मग बोरन्हान कसे केले जातात? तर मुलांना काळे कपडे घालतात आणि हलव्याचे दागिने घालून सजवतात. मेन उद्देश म्हणजे काळा रंग हा शुभ मानला जातो. त्यांना पाटावर बसून त्याचे औक्षण करतात. ऊस, बोर, मुरमुरे, बताशे, तिळाच्या रेवड्या, गोळ्या, बिस्किट इत्यादी पदार्थ मुलांच्या डोक्यावरून खाली टाकल्या जातात. उपस्थित इतर सर्व मुले हे पदार्थ गोळा करून.